DNA news Nashik, शोध सत्याचा.
नामको बँकेचा स्मॉल फायनान्स ठराव मंजूर. विरोधकांच्या नामंजूर घोषांमुळे वार्षिक सभा गोंधळात. नामको बँकेच्या सभेत ठरावावर गोंधळ. नामको बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संचालक मंडळानं बँकेला स्मॉल फायनान्स बँकेत रूपांतर करण्याचा ठराव मंजूर केला. असं असलं तरी विरोधकांनी सभेत गोंधळ उडवला. शनिवारी दिनांक 20 सातपूर बँकेच्या मुख्यालयात झालेल्या सभेत 756 सभासद उपस्थित होते. सभेचे अध्यक्ष हेमंत धात्रक होते. व्यासपीठावर उपाध्यक्ष सुभाष नहार, जनसंपर्क संचालक शीतल भट्टड, वसंत गीते, सोनलाल भंडारी, नरेंद्र पवार, गणेश गीते, आकाश छाजेड, प्रकाश दायमा, विजय साने, ललित कुमार मोदी, हरीश लोढा, महेंद्र मुरड, अशोक सोंजे, रंजन ठाकरे, प्रशांत दिवे, सपना बागमार, तानाजी जायभावे, देवेंद्र पटेल आणि सीईओ विश्राम दीक्षित उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी 14 विषय एकमतानं मंजूर करण्यात आले, परंतु विषय 15 व 16 अंतर्गत बँकेला स्मॉल फायनान्स बँकेत रूपांतर करण्याच्या ठरावावर चर्चा सुरू झाली. काही सभासदांनी या ठरावाचं स्वागत केलं आणि बँकेच्या सुधारित कर्ज पद्धतीबाबत सूचना केल्या, तर काहींनी स्मॉल फायनान्स बँकेचे धोकेही अधोरेखित केले. सभेत मार्गदर्शन करताना अध्यक्षांनी ठरावावर आवाजी मतदान घेतलं. यावेळेस गोंधळ उडवून विरोधकांनी स्टेजजवळ येत नामंजूर नामंजूर घोषणा देण्यास सुरुवात केली. त्यानंतरही अध्यक्षांनी ठराव मंजूर झाल्याचं जाहीर केलं. विरोधकांनी नामंजूरच्या घोषणा सुरू ठेवल्या. या परिस्थितीत अध्यक्षांसह संचालकांनी सभेचा त्याग करावा लागला. नामको बँकेचा स्मॉल फायनान्स बँकेत रूपांतर झाल्यास शेतकरी व व्यापाऱ्यांना 25 लाखांपर्यंत अनसिक्युर्ड कर्ज, पीक कर्ज आणि शेतीपूरक उद्योगांसाठी कर्ज मिळण्याची संधी मिळेल. सध्या गोल्ड लोनशिवाय इतर कर्जावर मर्यादा आहे, त्या स्मॉल फायनान्स बँकेमुळे दूर होतील, अशी भूमिका काही सभासदांनी व्यक्त केली.
मी सांगतो, शेतकऱ्यांना कर्ज देऊ शकतो आम्ही. द्राक्षबाग हा उद्योगामध्ये गेलेला आहे. उद्योग व्यवसाय दुसरा व्यवसाय आहे शेतीला आणि ते देता येतं, नाही देता येत असं नाही, परंतु देण्याची ताकद आमची, आम्ही देण्याची ताकद ठेवली पाहिजे. शेतकऱ्यांचं नाव पुढे करून तुम्ही कोंडा म्हणजे कोंबडा हरवायचं. नानासाहेब मोती असतील, वैशंपायन असतील, औरंगाबादकर असतील, हुकमाबा बागमार असतील, त्या ठिकाणी जुने धात्रक साहेब, हरिभाऊ धात्रक असतील, कोकावले साहेब असतील, मोरोपंत जोशी असतील, यांचं स्वप्न, यांचा इतिहास संपवण्याचं काम आजच्या या संचालक मंडळाने केलेलं आहे, त्याचा निषेध करतो.
Bureau report, DNA news, Nashik.